यावर्षी पावसाळा मे महिन्यातच चालू झाला, म्हणजे दरवर्षीच्या तुलनेमध्ये एक महिना अगोदर पावसाळा सुरू झाला आणि अगदी पाऊस सुरू झाल्यापासून आज तागायत त्याने एक दिवसाची उसंत घेतली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले जवळजवळ सर्व धरणं भरले आहेत किंवा भरण्याच्या मार्गावरती आहेत आणि गेले 4-5 दिवस अतिप्रचंड पाऊस पडत आहे. सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे धरणाच्या पातळ्यांमध्ये वाढ झालेली आहे आणि सर्वत्र नदी नालेसुद्धा तुडुंब भरत आहेत. अशा वेळेस धरणाचे दरवाजे जर उघडले तर मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी किंवा जीवितहानी होऊ शकते. 1989 साली अशाच प्रकारची पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जलसंपदा विभागाने कुठल्याही गोष्टीचा विचार न करता धरणाचे दरवाजे उघडले आणि त्यावेळेस जांभूळपाडा वाहून गेला किंवा कर्जत वाहून गेला, अनेक ठिकाणी पूर आले आणि अशाच प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जलसंपदा विभागाला माझी विनंती राहील की धरणाचे दरवाजे उघडायचे असतील तर रात्रीच्या वेळेस न उघडता ते दिवसा उघडावेत. सर्व नागरिकांना याची पूर्वकल्पना द्यावी, एकूण सारासार परिस्थितीचा विचार करावा आणि धरणाचे दरवाजे किती उघडावेत याप्रमाणे अभ्यास करून मगच तसं करावं. अन्यथा 89ची परिस्थिती पुन्हा या ठिकाणी उद्भवू शकते आणि जीवितहानी आणि वित्तहानी होऊ शकते. तेव्हा कृपया आपण सर्व गोष्टीचा विचार करूनच पुढील कार्यवाही करावी ही विनंती.